गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियाचा अतिवापर केला जात आहे. खऱ्या खोट्याची शहानिशा न करता फॉरवर्डचा जमाना आला आहे. असे असताना देखील प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारामुळे समाजातील विश्वासार्हता टिकून आहे. मोबाईलचा अतिवापर हा विद्यार्थी तरुणांसह दैनंदिन जीवनाला घातक असून मोबाईलमुळे माणुसकी दुरावत चालली आहे. समाजातील वास्तव मांडण्याचे काम केवळ पत्रकारांच्या माध्यमातून होत आहे. अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी वेळप्रसंगी पत्रकार आपला जीव धोक्यात घालण्याचे काम करतात. बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार दिनानिमित्त चिचोंडी, मिरी, तिसगाव, वृद्धेश्वर, करंजी अशा विविध ठिकाणी पत्रकार विलास मुखेकर, चंद्रकांत गायकवाड, तुळशीदास मुखेकर, अशोक मोरे, भिवसेन टेमकर, अंबादास गोरे, रमेश पाथरकर, सचिन नन्नवरे, सचिन साळवे, आदिनाथ गाले यांचा सन्मान पेन, डायरी, शाल, श्रीफळ देऊन भगवान महाराज मचे, शंकर महाराज ससे, कल्याण महाराज शिंदे, वृक्षमित्र शिवाजीराव पालवे, माजी सरपंच सुनील साखरे, शिक्षक नेते विजय अकोलकर, माजी सरपंच संतोष शिंदे, ॲडव्होकेट मिर्झा मनियार, युवा नेते आबासाहेब अकोलकर, राजेंद्र अकोलकर, विवेक मोरे, नवनाथ आरोळे, राहुल अकोलकर, माजी सैनिक शिवाजीराव गर्जे, युवा नेते अभिजित ससाने, सामाजिक कार्यकर्ते मनसूरभाई पठाण, अक्षय साळवे, माजी चेअरमन हनुमंत घोरपडे, वृद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष गणेश पालवे, भाजपा युवा मोर्चाचे सोमनाथ अकोलकर, शुभम गाडे, सचिन वायकर, मुकुंद गर्जे, जांबुवंत पालवे, सुनील गीते, डॉक्टर बबनराव नरसाळे, उपसरपंच संजय शिंदे, चेअरमन पोपटराव गवळी, माजी सरपंच साहेबराव गवळी, ज्येष्ठ नेते राजेंद्र तागड, संजय नवल, जगदीश सोलाट, संभाजी सोलाट, बंडू पाठक, नामदेव दारकुंडे, अबू वनारसे, संदीप दरंदले, युवा नेते अक्षय गाले, ठकाजी गीते, आकाश औटी, सोमनाथ केदार आदी उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.
आज आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये मराठी पत्रकार दिन साजरा केला जातो. आजच्या या मराठी पत्रकार दिनाच्या निमित्ताने आमचे स्नेही आणि जय हिंद सैनिक फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष वृक्षमित्र शिवाजीराव पाले मेजर, शिवाजीराव गर्जे मेजर व त्यांचे सर्व सहकारी यांनी तालुक्यातील सर्व पत्रकारांचा या ठिकाणी चिचोंडी या ठिकाणी राष्ट्रसंत आनंदऋषी महाराज साहेब यांच्या जन्मस्थळी या पवित्र ठिकाणी आमच्या सर्व पत्रकारांचा यथोचित सन्मान केला, त्याबद्दल त्यांना विशेष धन्यवाद. तसेच मिरीगावचे माजी सरपंच आणि कानिफनाथ चैतन्य कानिफनाथ देवस्थानचे विश्वस्त संतोषजी शिंदे यांनी देखील पत्रकारांचा सन्मान केला, त्याबद्दल मी या दोन्ही मान्यवरांना खूप खूप धन्यवाद देतो आणि थांबतो.
पत्रकार दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी सर्वांचा सन्मान झालेला आहे आणि खरं तर पत्रकार हे असं काम आहे की सर्वसामान्यातल्या जनमानसातल्या चांगल्या गोष्टी सर्वांच्यापर्यंत दूरपर्यंत नेऊन पोच करण्याचं काम यांचं असतं आणि म्हणून सगळ्यात चांगले विचार, चांगल्या गोष्टी जास्तीत जास्त लांबपर्यंत पोहोचाव्यात, आमच्या भागाचं नाव व्हावं आणि या निमित्तानं सर्व पत्रकार बंधूंना आम्ही शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण.
जागतिक पत्रकार दिनाच्या निमित्तानं जय हिंद फाउंडेशन अहिल्यानगरच्या वतीनं पाथर्डी तालुक्यातील पत्रकार बांधवांचा या ठिकाणी वृक्ष भेट देऊन सन्मान करण्यात आलेला आहे. कारण वृक्ष ही काळाची गरज आहे आणि पत्रकार बांधव देखील ही समाजासाठी एक खूप मोठी व्यवस्था बनलेली आहे. आज जर पाहिलं तर या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून आमच्या पाथर्डी तालुक्यातील विकासाची कामं असतील किंवा होणारा कुणावर अन्याय असेल याला वाचा फोडण्याचं काम खऱ्या अर्थानं या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून होतंय आणि या तालुक्यात जी चांगली कामे घडतात ही देश पातळीवर पोहोचवण्याचं काम आमचे हे पत्रकार बांधव करतात. आणि तालुक्यात कुठल्याही व्यक्तीवर जर अन्याय झाला, अत्याचार झाला तर त्याला देखील न्याय मिळवून देण्यासाठी पत्रकार बांधवांचं खूप मोठं योगदान असतं. मी जय हिंद फाउंडेशन अहिल्यानगरच्या वतीनं आजच्या या जागतिक पत्रकार दिनाच्या आपल्या पाथर्डी तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव, अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधव, महाराष्ट्रातील आणि देशातील सर्व पत्रकार बांधवांना मी या पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या हातातनं अशीच देशाची प्रखरपणे, निर्भीडपणे चांगली सेवा घडत राहो, गोरगरिबांना आपल्या माध्यमातून न्याय मिळत राहो आणि चांगलं काम करणाऱ्या व्यक्तींना आपल्या माध्यमातून सन्मान मिळत राहो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांना चांगलं आरोग्य, धन संपत्ती, ऐश्वर्य लाभो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला.
आज बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण भारतभर आपण पत्रकार दिन साजरा करत असतो आणि मिरी ग्रामस्थांच्या वतीनं आणि नंदनवन पेट्रोलियमच्या वतीनं आपण मिरीमध्ये दरवर्षी पत्रकार दिन या ठिकाणी साजरा करत असतो. खरं तर पत्रकार वर्षभर जे समाजाच्या विविध प्रश्नाला, तळागाळातल्या प्रश्नाला न्याय देण्याचं काम करतात, विविध स्वतःला राजकीय पुढारी असतील किंवा मोठमोठे गावगुंड असतील यांना अंगोर घेऊन सर्वसामान्यांच्या प्रश्न मांडण्याचं काम ते प्रामुख्याने करत असतात. आज आपण जर पाहिलं तर पत्रकारामुळेच खूप खूप मोठ्या मोठ्या गोष्टी आज आपल्या सर्वसामान्य जनतेसमोर येत असतात आणि मग त्यांच्या ह्या कार्यातून उतराई होण्यासाठी, त्यांचं ऋण फेडण्यासाठी त्यांचा सत्काराचा कार्यक्रम आपण पत्रकार दिनाचा औचित्य साधून दरवर्षी करत असतो. आणि आजही त्या औचित्यानिमित्त मिरीच्या ग्रामस्थांच्या वतीनं आणि सर्व आमच्या मित्रमंडळांच्या वतीने या ठिकाणी पत्रकार दिन आम्ही साजरा केलेला आहे. त्या सर्व पत्रकार मित्रांना त्यानिमित्ताने आम्ही भावी कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचे शासनाने सर्व प्रश्न मार्गी लावे असे शासनाला विनंती त्या निमित्ताने करतो. धन्यवाद.
आज पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांना माझ्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. पत्रकार मंडळींना आम्हाला आतापर्यंत भरपूर आमच्या गावाला सहकार्य केलेलं आहे आणि इथून पुढं सहकार्य करतील. पण शासनाला एक आमची विनंती आहे की या पत्रकार बंधूंना तुम्ही काहीतरी सुरक्षा कवच द्यावा, कारण भविष्य हल्ली पत्रकार बंधूवर भविष्य खूप हल्ले होऊ राहिलेत, त्यांना नाव ठेवू राहिलेत. तरी पत्रकार बंधूंना शासनाने सुरक्षा कवच द्यावा ही आणि मानधनाचे पत्रकार बंधूंना काही तुटपुंज काही कोणी देत नसतं, घेत नसतं, तर शासनाने बी ना फिक्स मानधन पत्रकार बांधवांना चालू करावा एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.